नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. दही मंडीमध्ये खूपच मोठा खुलासा होणार आहे. तर दिसतंय की अन्नपूर्णा ट्रस्टला 50 वर्ष पूर्ण झालेली असतात, त्यामुळे त्यांनी खूप मोठा कार्यक्रम आयोजित केलेला असतो आणि याचं निमंत्रण आता मधुभाऊंना सुद्धा असतं. मधुभाऊ विचार करतात की आता काही झालं तरी आपल्याला तिकडे जावंच लागेल आणि जे सत्य आहे ते साऊबाळाला आणि आपल्या सगळ्या लोकांसमोर आणलंच पाहिजे. साऊबाळाचा हक्क तिला मिळवून दिलाच पाहिजे. आणि अशा प्रकारे त्यांच्याकडे जे काही पुरावे असतात ते सगळे पुरावे घेऊन ते सुभेदारांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतात. घरी जाऊन त्यांना सगळं सत्य आधीच पूर्ण आजींना सांगायचं असतं, पूर्ण आजींना दाखवायचं असतं, घरच्या सगळ्यांना सांगायचं असतं. तर सणासुदीचं वातावरण असल्यामुळे त्यांचं धाडस काय होत नसतं. आपल्यामुळे इतक्या चांगल्या वातावरणात मिठाचा खडा पडायला नको असं त्यांना वाटतं, पण सत्य सांगायलाच पाहिजे म्हणून ते आता सगळे डॉक्युमेंट, सगळे पुरावे बाजूला काढून ठेवत असतात. आणि बरोबर त्याच वेळेला तिथे नागराज येतो. तो दुरून आता हे सगळं पाहतो आणि तो विचार करतो की हा म्हातारा सगळं सत्य सांगून मोकळा होईल, आपल्याला काहीतरी करायला हवं, काहीतरी मुवमेंट करायला हवी. तर इकडे दहीहंडी फोडण्यामध्ये सगळे व्यस्त असतात. तोच आता नागराज म्हाताऱ्याचा गेम करून टाकलेला बरं, कोणालाच कळणार नाही. आणि अशा प्रकारे नागराज आता गुंडांना बोलावतो आणि मधुभाऊंना मारायला सांगतो. इकडे आपण पाहतो तर काय, तर जंगी दहीहंडी सुरू असते. दरवेळी सायली दहीहंडी फोडत असते, दरवेळीप्रमाणे ती फोडत असते. तिला याबद्दल काहीच कल्पना नसते की आतमध्ये काय सुरू आहे आणि कशा प्रकारे जल्लोष सुरू असतो. अद्वैत, तेजस दोघे जण उभे असतात आणि हे सगळं एन्जॉय करत असतात. त्यांना जाम मजा येत असते आणि बरोबर त्यांना खिडकीतून मधुभाऊंच्या ओरडण्याचा आवाज येऊ लागतो. पण दहीहंडीचा गाजावाजा इतका असतो की त्याला काही स्पष्ट ऐकू येत नसतो. तो विचार करतो की आत जावं, जाऊन बघावं नक्की काय सुरू आहे. तो तेजसला बोलतो, इथेच थांब, मी बघून येतो आतमध्ये काय चाललंय, तू थांब इथे, सगळं एन्जॉय कर, मी आत जातो आणि बघून येतो असं म्हणत असतो आणि तो आतमध्ये जातो. पाहतो तर काय, घराचे गुंड मधुभाऊंना मारत असतात आणि ते म्हणत असतात की म्हातारा शांत बस, सायलीचे खरे आईबाबा कोण आहे ना हे कोणालाच नाही कळलं पाहिजे आणि सायली ही खरी कोण आहे ना हे कोणालाच नाही कळलं पाहिजे. पण जाऊ दे, आता हे सत्य सुद्धा तुझ्यासोबत निघून जाईल. तुला काय वाटलं तू सगळे पुरावे एकत्र करशील आणि हे सत्य सगळं समोर आणशील, पण आम्ही हे सगळं शांतपणे बसून बसून बघू का? एवढे आम्ही मूर्ख वाटलो का तुम्हाला? आम्ही जर असं एकही होऊ देणार नाही. मधुभाऊ मात्र जाम घाबरलेले असतात आणि म्हणत असतात की कोण आहात तुम्ही आणि तुम्ही मला का रोखताय, तुम्ही मला हे का करू देत नाहीये. मधुभाऊ जाम घाबरलेले असतात. अद्वैत मात्र तिथेच असतो, तो सगळं काही बघत असतो. तो जोरातच ओरडत म्हणतो मधुभाऊ, पण तोवर गुंडांनी मधुभाऊंवरती हल्ला केलेला असतो, त्यांना चांगलेच जखमी केलेलं असतं. अद्वैत येतो, त्या गुंडांपासून मधुभाऊंना सोडवतो, पण या सगळ्यामध्ये तो सुद्धा जखमी झालेला असतो. तो आता कसाबसा पळत बाहेर जातो आणि अर्जुनला हाक मारू लागतो. पण त्या दहीहंडीचा इतका गोंगाट सुरू असतो की अर्जुनला काहीच ऐकू येत नसतं. आणि तेवढ्यातच पूर्ण आजी सुद्धा हे सगळं पाहते. पूर्ण आजी, प्रताप हे सगळं पाहतात आणि त्यांना खूप मोठा धक्का बसतो. अद्वैतचे आजोबा सुद्धा पूर्णाजींच्या शेजारी उभे असतात. पूर्णाजी आता जोरजोरात अर्जुनला हाक मारू लागतात. अर्जुन तिथे येतो आणि बोलतो, अद्वैत अरे काय झालं, तुझी अवस्था कोणी केली अशी?
आणि मला एक सांग, हे रक्त कोणाचं आहे आणि तुला कसं काय रक्त लागले? तर प्रेक्षकांनो, जे रक्त अद्वैतच्या अंगावर लागलेलं असतं ना ते त्या गुंडांचं नसतं, ते मधुभाऊंचं असतं. तेव्हा अद्वैत बोलतो, मला सायलीच्या आईबाबांचं सत्य तुला सांगायचंय, चल पटकन आतमध्ये वरती. तर सायलीने दहीहंडी फोडलेली असते आणि बरोबर ती दोघांचं बोलणं ऐकते. ती पटकन खाली उतरते आणि मधुभाऊ जखमी झाले हे कळताच ती पूर्णपणे बिथरते. ती धावत घरात जाते. आता आतमध्ये निघून जाताना मधुभाऊंची अवस्था फार वाईट झालेली असते. अर्जुन त्यांना विचारत असतो, मधुभाऊ काय झालं, तुम्हाला काय सांगायचं आणि तुमची अवस्था कोणी केली? तर आता आपण पाहूया की डॉक्टरांकडे त्यांना घेऊन जातात. मधुभाऊ बोलतात की मला नाही वाटत आता मी वाचेन, पण मला जाता जाता तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. तो छोट्या तन्वीचा फोटो दाखवतो आणि अर्जुन बोलतो, हा तर तन्वीचा फोटो आहे, तुम्ही का दाखवताय, नक्की तुम्हाला काय सांगायचंय? तेव्हा मधुभाऊ बोलतात की हा माझ्या साऊ बाळाचा फोटो आहे. आणि कशा प्रकारे आता ते गाठोड्याचा इशारा करतात आणि अर्जुन ते गाठोडं खोलतो आणि ते बघितल्यानंतर सगळ्यांना कळून चुकतं की प्रिया ही तन्वी नाहीये, ती सायली हीच खरी तन्वी आहे. आता मधुभाऊ जाता जाता जे आहे ते सगळ्यांना सत्य सांगून जातात आणि सगळ्यांना धक्का देऊन जातात. त्यामुळे आता बाकीच्यांना विश्वास बसेल का की काय करावं लागेल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.